तुमचा प्रश्न असा आहे की खासदार कसा असावा. खासदार हा लोकांचा प्रतिनिधी असतो. मतदारसंघातल्या जास्तीत मतं देणाऱ्या जास्तीत जास्त मतदारांचं रिप्रेझेंटेशन लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये झालं पाहिजे. जसं कॉर्पोरेटमध्ये माझ्याकडे जेवढे शेअर्स असतात तेवढे मला व्होटिंग राईट्स असतात, तसे किमान 80% लोकांचं रिप्रेझेंटेशन त्याच्यामध्ये झालं पाहिजे. ज्याला 50% मतं मिळालेली आहेत त्याला मता on the floor of the house त्याला 0.5 मताधिकार, ज्याला 20% मतं मिळालेली आहेत त्याला 0.2 मताधिकार. अशा तऱ्हेने कमा 80% मतदारांचं रिप्रेझेंटेशन होईल असे खासदार लोकसभेमध्ये पाठवले पाहिजेत, केवळ एक नाही. आणि ज्या प्रमाणात त्याला मतं मिळाली त्या प्रमाणात त्याला त्याच्या मताची लोकसभेमध्ये व्हॅल्यू. हल्ली काय असतं, 30% मतं मिळायला सुद्धा खासदार आणि बाकीचे 70% घरी बसले, म्हणजे 70% रिप्रेझेंटेशन लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये होत नाही. हे अत्यंत त्रुटी आहे आपल्या लोकशाही व्यवस्थेतली.
आत्ताचा जो हा मतदार म्हणजे मावळ मतदारसंघ जो आहे त्याच्या रायगड मतदारसंघाशी तसा काही संबंध येत नाही, कारण मावळ कुठे, रायगड कुठे, पनवेल कुठे, उरण कुठे, कर्जत कुठे, तर ही मतदार ह्याची जी जोडणी झालेली आहे ना ही अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे आम्हाला खासदार फार दुर्मिळ असं बघायला मिळत नाही कधी, म्हणजे असं दुर्मिळच आहे तो बघणं त्यांना, कधी येणार कधी जाणार, आमच्या समस्या मांडणार कोणापुढे आम्ही.
खासदार कसा असावा तर त्या बाबतीत जे माझे मत आहे ती त्या खासदारांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे विकास करण्याच्या दृष्टिकोनातून स्वतःला झोकून देणं आणि त्या क्षेत्रातील लोकांची प्रगती करणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
खासदार जो आजचा पाहिजे आपल्याला तो अशीच डेव्हलपमेंट करणारा पाहिजे त्याच्यामध्ये, की लोकांची काय आवश्यकता आहे आणि देशाची काय आवश्यकता आहे, आणि देशप्रेम किंवा देशाचं एकत्र राहण्यासाठी मजबूत करण्यासाठी खासदार पाहिजे. त्याच्यात लोकल आपण बघून उपयोग नाही आहे की माझा रस्ता केला का, माझं हे केलं का, ते नाही. हे खासदारकीचं मत आहे, हे देशासाठी मत आहे.
खासदार लोकांचे प्रश्न मांडणारा असावा, इथं येणारा असावा, शक्यतो आपल्या जिल्ह्यातलाच असावा असं मला वाटतं. आणि खासदार म्हणजे इतर राज्यामधले सगळे खासदार राज्याच्या प्रश्नांसाठी एक हे होतात, तसं आपल्या राज्यात होत नाही. सगळे आपापल्या पक्षाचं आपापल्या पक्षाला बांधील आहे. काँग्रेसमध्ये पण तेच होतं, आता भाजपमध्येही तेच आहे की वरच्यांच्या मागे नाक घासतात, पण आपले प्रश्न मांडायला कोण तयार नसतात. आपला प्रश्न मांडणारा खासदार हवा.
प्रत्येक आता इलेक्शनच्या वेळेला येतात, नंतर ते येतच नाहीत, जोपर्यंत इलेक्शन येत नाही तोपर्यंत. आता 3 वर्षापूर्वी एक धरणासाठी एक विषय झाला, उरणला धरण बांधणार आहे, 7 वर्षात पुरं होणार, अजून त्याची सुरुवातही झालेली नाही आहे पनवेल आणि उरणसाठी. मग ते पाणी आणि किती वर्षांनी पाणी साठवणार केव्हा आणि देणार केव्हा आम्हाला?
एक सर्वसामान्य मनुष्य म्हणून बेसिक गरज असतात की आपल्याला व्यवस्थित फायनान्शियली we should strong, आपल्या जे काही खालचे लोक आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना व्यवस्थित दिलं गेलं पाहिजे. या बेसिक गोष्टी आहेत. या जर काही कारणाने तुमचं जर बजेट वाढलं तर नॅचरली सगळ्या गोष्टी कोलमडून जातात. याकडे बेसिकली म्हणजे ग्रो अँड डिस्ट्रीब्युशन या सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या गेल्या होतात, प्रॉब्लेम नाही आहे, करणं गरजेचं आहे.
आता ह्या भागाचा विचार केला तर फार चुकीचं आहे. मावळ बोलले तर मावळ गेला कुठे, पिंपरी चिंचवड आणि रायगड ह्याच्यामध्ये इतका तफावत आहे. एकच कॉन्स्टिट्युन्सी असावी तिथे सगळ्यांचे प्रश्न तो खासदार मांडू शकतो असं आहे.
पार्लमेंटमध्ये काय काही गोष्टी आमच्या ज्या असतात आम्ही पोचू शकत नाहीत, तर आमचा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या ज्या काय बारीक सारीक गरजा असतात पण त्या आमच्या लेवलला ज्या मोठमोठ्या पॉलिसी डिसिजननीच सॉल्व्ह होऊ शकतात अशा काय असतात, तर त्यांनी तिथपर्यंत पोचवाव्या पार्लमेंटमध्ये.
सिटी का डेवलपमेंट पार्टी हिसाब से नहीं रहना चाहिए, सबके लिए एक समान रहना चाहिए कि सिटी डेवलप हो और उसका नाम देश में रहा है कि पनवेल, जैसे आज कई साल से इंदौर क्लीनिंग में बहुत फर्स्ट आ रहा है, फर्स्ट नंबर में रहता है इंदौर, सबसे ज़्यादा क्लीन है सिटी, क्लीनेस्ट सिटी। तो वैसे हमारा पनवेल का भी नाम आगे जाना चाहिए.
म्हणजे आता आमचा मावळ मतदारसंघ आहे, काही प्रमाणात त्यांनी कामं केलेले आहेत, पण जसे की बेसिक, जसं मी तुम्हाला सांगितलं पेनचा रस्ता, अजूनही आम्ही 15 ते वर्ष वाट पाहतोय की हा रस्ता चांगला व्हावा आणि ह्याच्यातून हे, त्यामुळे कितीतरी अपघात होतात आणि माणसांचा जीव जातो. अशा गोष्टीकडे आमच्या खासदारांनी लक्ष द्यावे ही खासदारांकडून आमची अपेक्षा आहे.
खासदार असा असावा की देशाच्या ज्या समस्या आहेत त्याची त्याला जाण असावी. देशाचं संरक्षण, देशाच्या सीमा या मजबूत ठेवण्यासाठी त्यांनी सहकार्य करावं.
आमचा जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे खासदार, त्यांनी आम्हाला मतदारांना काय वाटतंय ह्याच्याशी त्याची बांधिलकी पाहिजे जास्त. हल्ली काय होतंय सध्याच्या व्यवस्थेमध्ये की त्याची बांधिलकी पक्ष नेतृत्वाशी असते आणि आपल्याकडे जो कायदा आलेला आहे ना, पक्षांतरबंदी कायदा, हा लोकशाहीच्या मूलभूत तत्वाला अत्यंत विरोधी आहे. त्याच्यामुळे पक्ष नेतृत्वाची हुकुमशाही चालते पक्षामध्ये. खासदाराच्या मनात नसलं तरी पक्ष नेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे त्याला वागावं लागतं. असं नाही पाहिजे. लोकशाहीमध्ये तो आमचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे आणि त्याने आम्हाला बांधील असलं पाहिजे.
मधल्या काळात जी राजकीय उलथापालथ झाली, खरं म्हणजे काय सांगायचं आता, म्हणजे सामान्य माणसाला असं वाटतं की राजकारण हा एक धंदा झालेला आहे हो. म्हणजे आपण सुद्धा विचार करतो की आज ज्या माणसाच्या मागे मी प्रचाराला धावतोय तो माणूस उद्या आपल्या पक्षात राहील की नाही, म्हणजे आपलं म्हणणं तिथपर्यंत पोचेल की नाही. कारण ज्याच्या विरोधात आम्ही मतं देतो तोच मनुष्य तिथे जाऊन खुर्चीवर जाऊन बसला तर त्याला काय उपयोग आहे त्या गोष्टीचा, कशासाठी मतदान करायचं? म्हणजे एक दिवस फक्त आम्ही आमच्या बोटाला काळीमा लावून घ्यायचा आणि तो 5 वर्ष तो बघत बसायचा त्याच्याकडे.
उलथापालथ करणं आवश्यक होतं. ही फार मोठी उलथापालथ त्यांनी केली होती, त्याचं प्रत्युत्तर मिळणं आवश्यक होतं आणि हे महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने पण महत्त्वाचं होतं. कारण जी 2.5 वर्षाचा तुम्ही कारभार बघाल तर त्याच्यात जी काय झालं ते लोकांच्या लक्षात आहे अजून, ते विसरू शकत नाहीत लोक ते. आणि आत्ताच्या याच्यात जी प्रगती झालेली आहे त्याच्यातला डिफरन्स सहज लक्षात येतो. म्हणजे कुठलाही पक्ष असू दे, कोणी असू दे त्याच्यामध्ये, पण लोकांनी हा ऑब्झर्व केला पाहिजे की पूर्वी 2.5 वर्ष काय होतं तर आज काय 2.5 वर्ष होते.
राजकीय उलथापालथ झाली सगळ्यांचं, हल्ली कोणाची नीती तेवढी राहिली नाही, विचार नाही, विचाराला बांधील नाही. विचाराला बांधील असेल तर सगळं व्यवस्थित होतं. तुम्ही ह्या पक्षातनं त्या पक्षात नका जाऊ, तुम्ही अमुक एक विचाराला कन्सिस्टंट राहा ना.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची राजकीय उलथापालथ करताय तुम्ही, तुमच्या काही गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. You should focus on the peoples ज्यांच्यापासून तुम्हाला सगळं मिळतं आहे. ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुम्ही संसदेत म्हणा किंवा राज्यसभेमध्ये जातात, तर त्यांचं पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात घेऊन तुम्ही तुमची कामं केली गेली पाहिजेत. नुसतं हा मला ह्या राजकीय पक्षामध्ये मिळतं आहे म्हणून मी जातो आहे आणि I take the fruits of those things नाही. तुम्हाला जे काही झेड सुरक्षा दिली जाते ते आमच्या बेसिक आमच्या खिशातनं जाते. तर you are answerable to us.
एक पार्टीत एक होता, नंतर पार्टी चेंज केली. आता तेच म्हणजे मागच्या इलेक्शनला आम्हाला जे म्हणत होते की ह्या पार्टीला वोट करू नका, तेच आम्हाला म्हणतात की आता ह्या पार्टीला वोट करा, तो आमचा मनुष्य आहे. तर असं काय व्हायला नको पुढच्या वेळी. मग मनात संभ्रम पण निर्माण होतो आणि एक त्याच्याविषयी जो आदर असतो किंवा आपल्याला वाटत असतं की हा आपला मनुष्य आहे, तो असा डाऊट वाटायला लागतं की हा आपला मनुष्य आहे की नाही.
बहुत गलत होता है कि हमने जिसको वोट दिए और जिसको सरकार बनाने के लिए दिए, फिर वो बाद में उनका लड़ाई झगड़ा होता है। तो हमको भी सोच के देना चाहिए कि किसको वोट दिए तो एक सरकार बने, अच्छी सरकार बने, स्थिर स्थिर सरकार बने, जो बाद में टूटना नहीं चाहिए। और नेता लोगों को भी चाहिए कि उन्होंने जिस नाम से वोट मांगा उसके ऊपर उनको फिक्स रहना चाहिए।
पूर्वी कसं की वडील सांगायचे आणि आम्ही ऐकायचो की काँग्रेस, BJP, जे जनता दल असे जे काही पक्ष होते. आता कळत नाही की 5 वर्षापूर्वी ज्याला आम्ही वोटिंग दिली तो सध्या दुसऱ्याच पक्षामध्ये आहे. त्यामुळे कोणाला द्यावे हे सर्वात आहे. त्यामुळे पक्ष हा सध्या बाहेर राहिलेला आहे. आता तरी आम्हाला व्यक्ती म्हणून वोट द्यावे लागेल आणि व्यक्ती म्हणून वोट द्यावे लागेल तर तुमचा कामाचा विकास हेच त्याच्यामध्ये एकमेव साधन राहील.
जो गेला त्या सफाईच्या त्या मशीनमध्ये आणि पलीकडे गेला आणि तो एक क्लीन झाला, हे काही लोकांना पण पटत नाही. सगळे ओळखतात सगळे. हो, आता जनता हुशार झालेली आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।